नमस्कार मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे. बातमीचाच विषय निघालेला आहे, तर आठवत असेल लहानपणी एक खेळ खेळायचो, मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. म्हणजे एक रिंगण करून कोणाच्या तरी पाठी रुमाल टाकायचा आणि कोणाच्या पाठी रुमाल टाकलाय हे त्याला कळायच्या आत लोक बघायचे आणि मग जर माझ्या पाठी रुमाल असेल तर तो मी रुमाल घेऊन ज्यांनी टाकला त्याला पकडायला धावायचो. विषय या पत्राचाच आहे. कल्पना नाही या पत्राचा काही संबंध आहे का नाही, परंतु बातमी अशी आहे की गुगलनी भारतात आंध्र प्रदेशमध्ये वायझॅग किंवा विशाखापट्टणम येथे तब्बल 15 अब्ज डॉलर गुंतवणूक करून डेटा सेंटर उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा केवळ डेटा सेंटरचा विषय नाही आहे, हा केवळ 15 अब्ज डॉलरचा विषय नाही. 15 अब्ज डॉलर हा खूप मोठा आकडा आहे. अर्थात ही गुंतवणूक पुढच्या 5 वर्षात होणार आहे, पण एक कल्पना हवी म्हणून सांगतो, गेल्या वर्षी भारतात झालेली थेट परकीय गुंतवणूक जवळपास 80 अब्ज डॉलर इतकी होती आणि या एकट्या प्रकल्पात 15 अब्ज डॉलर गुंतवणूक केली जाणार आहे. या गुंतवणुकीतून 1 गिगावॅट कपॅसिटीचा डेटा सेंटर प्रकल्प, पुन्हा 1 गिगावॅट म्हणजे काय, तर ज्या डेटा सेंटरला 1000 मेगावॅट इतकी वीज लागेल असा प्रकल्प गुगल बांधणार आहे. त्यासोबतच म्हणजे गुगल एकटा येत नाही आहे, गुगलच्या सोबत अदानी उद्योग समूहही आहे आणि एअरटेल भारती किंवा भारती एअरटेल या दोन्ही कंपन्या त्याच्यात सहभागी आहेत. याच्याच अंतर्गत एक समुद्राखालनं मोठी केबलही, मोठी केबल म्हणजे मोठीच असते, लहान नसते, पण केबल इंटरनेटसाठी, डेटा ट्रान्समिशनसाठी विशाखापट्टणमपर्यंत येणार आहे. आता महाराष्ट्रातले राजकीय नेते त्यांच्या अजून हे गावात नाही आहे, त्यांचं अजून निवडणूक आयोगातच त्यांचे जीव अडकलेला आहे, पण त्यांच्या जेव्हा हे लक्षात येईल तेव्हा ते छाती पिटून रडायला लागतील की ही गुंतवणूक महाराष्ट्रात कशी नाही, महाराष्ट्राचं नुकसान झालं, महाराष्ट्र विकायला काढलाय वगैरे वगैरे. ठीक आहे, त्यांना त्यांचं काम करू द्या, परंतु देशासाठी ही चांगली गोष्ट आहे. याचं कारण म्हणजे अशा प्रकारच्या अंडरसी केबल मुंबईजवळ एक समुद्राखालनं येते, चेन्नईजवळ येते आणि अशा प्रकारच्या देशातल्या किनाऱ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी अशा केबल येणं महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्याच्यातनं युद्ध किंवा आणीबाणीच्या प्रसंगी किंवा जेव्हा मागणी वाढेल तेव्हा डेटा ट्रान्समिशन वेगवेगळ्या ठिकाणून वेगात होणं महत्त्वाचं आहे. एखादी केबल तुटली तर त्याला पर्यायी केबल असणं आणि त्यामुळे हे इथलं महत्त्वाचं आहे. यामध्ये गुगल काय करणार आहे नेमकं, तर या इथे फक्त हे डेटा सेंटर नाही, फक्त डेटा साठवायचं केंद्र नाही आहे, त्याच्याबरोबर गुगलच्या आधुनिक AI chips असतात, म्हणजे गुगल त्यांच्या स्वतःच्या टेन्सर म्हणून हे वापरतं. ज्यांच्याकडे गुगलचा पिक्सेल फोन वगैरे असतात त्याच्यातही ते क्वालकॉम किंवा इतर याची चिप नसते, त्यांची टेन्सरची चिप असते. तर त्या चिप्स आणि GPUs जे एनव्हिडियाचे चिप्स असतात त्यांचं ट्रेनिंग, कारण एवढा डेटा भारतीय लोकांचा, 140 कोटी लोकांचा डेटा भारतात राहत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. याच्या आधी गेली 4-5 वर्ष असं एक चळवळ स्वरूपात गोष्टी चालू होत्या आणि काही कार्यकर्ते, काही तंत्रज्ञ अशी मागणी करत होते की भारतीयांचा डेटा ही भारतीयांची संपत्ती आहे आणि या सगळ्या बिग टेक कंपन्या म्हणजे गुगल, अल्फाबेट असेल किंवा फेसबुक, मेटा असेल, ॲमेझॉन असेल, या बऱ्याच कंपन्या हा डेटा अमेरिकेतल्या डेटा सेंटरमध्ये साठवतात आणि त्याच्यामुळे एका प्रकारे आपला देश स्वतंत्र झाला असला तरी माहिती तंत्रज्ञानाच्या बाबतीत याच्यातनं एका नवीन गुलामगिरीची मुहूर्तमेढ रोवली जाते, गुलामगिरीची याच्यातनं सुरुवात होते. आणि त्यामुळे ते मागणी करत होते की या सगळ्या कंपन्यांना भारतात डेटा साठवायला सक्तीचं करा. हे सोपं नव्हतं, कारण अशा मोठ्या जागतिक कंपन्यांना आरेला कार्य करताना तुमच्या देशाची पण तेवढी ताकद लागते. अमेरिकेला अंगावर घ्यायचं तर ही काही सोपी गोष्ट नाही आहे. पण आता गोष्टीच इतक्या वेगाने बदलत आहेत आणि म्हणून मी म्हटलं की हे मामाचं पत्र त्याचा काही संबंध आहे का? मामाचं पत्र म्हणजे तुम्हाला आठवत असेल 2-3 दिवसापूर्वी गृहमंत्री अमित शहा यांनी कदाचित गेल्या आठवड्यात 2-3 दिवस असं म्हणायला म्हटलं, एक घोषणा केली होती की मी आता माझे सगळे ईमेल हे झोहो मेलवर स्विच करत आहे. त्यांनी स्वतःचा झोहो मेलचा ॲड्रेस घोषित केला. अमित शहांच्या काही दिवस आधी मी पण केला होता, पण अर्थात अमित शहांनी काय माझं बघून केलं नसावं. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की केंद्र सरकारनी 12 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या ईमेल ॲड्रेस आता झोहोवर शिफ्ट केल्या. त्या गुगलवर नव्हत्या. काही जणांनी म्हटलं ते जीमेलवरनं झोहोवर केल्या, त्या मी तपासलं गुगलवर नव्हत्या. त्या nic.in आणि gov.in हे जे होतं त्यांचं स्वतःची एक यंत्रणा आहे, ओपन सोर्स लायनक्स बेस्ड यंत्रणा आहे, त्याच्यावरनं ते ईमेल हे सगळं होतं. त्या आता त्यांनी झोहोवर केले. त्याच्यावर पुरोगामी थयथयाट करतायत की ते वेंबू संघाचे स्वयंसेवक आहेत म्हणून आता संघाच्या सर्व्हरवर काहीतरी जाऊ दे ते पुन्हा, म्हणून म्हटलं की दुर्लक्ष करूया.
पण अमित शहांचं हे ट्विट महत्त्वाचं आहे. अश्विनी वैष्णव तर रेल्वे मंत्री आहेत किंवा माहिती तंत्रज्ञान मंत्री आहेत का एक स्टार्टअप आंत्रप्रेनर आहेत, रोज दर 1-2 दिवसाला ते कुठलं तरी नवीन स्वदेशी ॲप ते वापरतात आणि त्याची माहिती सादर करतात, व्हिडिओ करतात. मागे त्यांनी तो झोहोचंच ऑफिस स्वीट आहे, म्हणजे सगळं वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट वगैरे जे सगळं आपलं असतं तसं गुगलचंही आहे, तसं झोहोचंही आहे, ते वापरलं आणि त्याच्यात स्विच केलं होतं. आता काल का परवा त्यांनी मॅपल म्हणून, मॅप माय इंडिया म्हणून गुगल मॅप्सला एक पर्यायी म्हणून, आणि ती पण 1995 सालपासूनची कंपनी आहे, तर या कंपनीचे मॅप्स कसे चांगले आहेत आणि ते 3D mapping कसं करतात. आणि तुम्ही आपल्याकडे भारतात अनेक गोष्ट असते की जी गुगललाही कळत नाही, की पुलावर गाडी चढते आणि पुलच अर्धवट बांधलेला असतो, त्यामुळे गाडी चढून कदाचित ती खाली पडण्याची, लोक मॅप बघून चालवत असतात आणि समोर लक्ष नसतं, तर त्यामुळे 3D मॅपिंगची सोय याच्यामध्ये आहे. आणि भविष्यात म्हणजे इमारतीच्या आतमध्येही मॅप, पहिल्या मजल्यावर जा, दुसऱ्या मजल्यावर जा, याच्यातनं याही गोष्टी तुम्हाला शक्य होतील. आणि त्यामुळे हे मॅपचं ॲप्लिकेशन कसं चांगलं आहे, स्वदेशी आहे. आणि असा प्रयत्न आहे की जसं तुम्ही अँड्रॉइड फोन घेतलात की अँड्रॉइड फोनमध्ये तुम्हाला गुगल मॅप बाय डिफॉल्ट येतात, तसं आता सरकारकडे मागणी होते की जे फोन भारतात बनतात हे मेक इन इंडियाच्या अंतर्गत, त्याच्यामध्ये बाय डिफॉल्ट ही जी भारतीय ॲप्स आहेत ती बाय डिफॉल्ट टाकली जावीत केंद्र सरकारकडे, असा आग्रही पाठपुरावा सुरू आहे. तुम्ही म्हणाले याचा सगळा या गुगलच्या याच्याशी काय संबंध, गुगलनी ह्याची म्हणजे त वर्ण ताकभात ओळखला का? कारण आत्तापर्यंत या मोठ्या कंपन्यांना, अमेरिकन कंपन्यांना असं भारतात डेटा साठवा वगैरे अशा गोष्टी ऐकायचीही इच्छा नव्हती. दोन गोष्टी होत आहेत. एक म्हणजे आता हा डेटाचा आकार प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढतोय आणि AIमुळे तर तो फुगा 100 पट मोठा जास्त फुगणार आहे. मी म्हटलं ना की एकट्या ओपन AIला, ChatGPTला 2,50,000 मेगावॅट इतकी वीज, म्हणजे भारताच्या एकूण वीज वापराच्या आजच्या दुप्पट वीज 2033 साली लागेल असं म्हटलं जातं आहे. आणि एवढी वीज अमेरिकेत निर्माण करण्याची क्षमता आहे का? उत्तर आहे नाही. अमेरिकेत एवढी वीज निर्माण होऊ शकत नाही. म्हणून आता या सगळ्या कंपन्या न्यूक्लिअर एनर्जीच्या पाठी लागलेल्या आहेत. जरी तुम्ही स्मॉल मॉड्युलर रिॲक्टरमधनं वीज बनवली तरी त्याचं ट्रान्समिशन कसं करणार हा देखील एक मोठा मुद्दा आहे. कारण विजेची वाहतूक इकडनं तिकडे, विजेचं वहन इकडनं तिकडे करण्यासाठी जे लागणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चर असतं ते बांधलंच जाऊ शकत नाही. भारतातही याच्यावर वेगळ्या पद्धतीने विचार केला जातोय. अरुणाचल प्रदेशसारख्या राज्यामध्ये जे आपली धरणं आहेत त्या धरणांचीच मोठी बॅटरी म्हणून वापर केला तर, पण उगाच विषयांतर नको म्हणून मी पुन्हा मुद्द्यावर येतो.
आणि त्याच्यामुळे एकीकडे या बिग टेक कंपन्यांना अमेरिकेचाच डेटा अमेरिकेत साठवता साठवता नाकी दम येणार आहे AIच्या दृष्टीने आणि त्यामुळे त्यांना जगभरात आणि खास करून अशा ठिकाणी जिथे खूप मोठ्या प्रमाणावर वापरकर्ते आहेत तिथे डेटा सेंटर्स काढणं, तिथे चिप्स ट्रेन करणं या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. एकीकडे विजेचीही गरज आहे, जागेचीही गरज आहे आणि दुसरीकडे भारतासारखे देश आता आत्मनिर्भर होऊ पाहत आहेत. अमेरिकेनेच त्यांना सुचवलेलं आहे की मेक अमेरिका ग्रेट अगेन, तसं मेक इंडिया ग्रेट अगेन. आपल्याला आपली उत्पादनं आणि सेवा जास्तीत जास्त वापरायचे आणि त्यामुळे कदाचित उद्या भारत सरकार असा निर्णय घेऊ शकेल की भारतात कोणालाही येऊन सेवा द्यायला कोणी अडवणार नाही, पण ज्या कंपन्या भारतामध्ये आपला डेटा स्टोअर करतील त्यांना प्राधान्य मिळेल किंवा त्यांच्यासाठी आम्ही चार गोष्टी सवलत देऊ किंवा इतरांसाठी चार निर्बंध आणू. आणि मला असं वाटतं की गुगलनी हा तवर्ण ताकभात ओळखलाय, गोष्टी कुठे जात आहेत ते त्यांनी ओळखलंय. भारतासाठी याचा कसा फायदा होणार आहे ते देखील समजून घेणं आवश्यक आहे, कारण याच्यामध्ये गुगल एकटा नाही आहे. कारण हा प्रकल्प आहे त्याच्यासाठी 1 गिगावॅट म्हणजे 1000 मेगावॅट इतकी वीज लागणार आहे. आता ही वीज कोण पुरवणार आहे तर या अदानीची अदानी कॉनेक्स म्हणून अदानीचा डेटा सेंटर आर्म आहे, तो याच्यात सहभागी, अदानीची कंपनी सहभागी होणार आहे. पण अदानी हा देशातला सगळ्यात मोठी वीज उत्पादक कंपनी आहे आणि स्वच्छ ऊर्जा निर्मितीची ही कंपनी आहे. या 1000 मेगावॅट विजेची निर्मिती मुख्यतः सौर ऊर्जेपासून किंवा स्वच्छ ऊर्जेपासून होणार आहे. ते काम अदानीकडे असेल. अदानी ही मोठी कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, त्यामुळे हे सगळं डेटा सेंटर बांधणं आणि या सगळ्या गोष्टीसाठी अदानीचा उपयोग होणार आहे. त्याच्यामध्ये भारती एअरटेल ही दुसऱ्या क्रमांकाची टेलिकॉम कंपनी आहे, म्हणजे जिओ पहिल्या क्रमांकाची आहे, भारती एअरटेल दुसऱ्या क्रमांकाची आहे. त्यांचीही याच्यामध्ये गरज आहे, कारण हे सगळं डेटा सेंटर आणि इंटरनेट आणि या सगळ्याच्या वापरासाठी भारतीय दूरसंचार कंपनी, इंटरनेट कंपनी याच्यामध्ये असणं हे महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचीही याच्यात मदत होणार आहे. जसंही म्हटलं की याच्यामध्ये चिप्स ट्रेन केल्या जाणार आहेत, याच्यामध्ये लो लेटन्सी डेटा, हे आता सोप्या भाषेत आणि थोडक्यात समजावणं खूप कठीण आहे, पण लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा तुमची माहिती अमेरिकेत किंवा जपानमध्ये किंवा ऑस्ट्रेलियामध्ये साठवलेली असते आणि जरी त्याच्या वहनाचा वेग सेकंदाला 2 लाख किलोमीटर वगैरे असला तरी जेव्हा तुम्हाला खूप जलद गतीने गोष्टी करायच्या असतात तेव्हा एक एक सेकंद, एक एक छोटं सेकंदही खूप महत्त्वाचं ठरतं. शेअर बाजाराचं उदाहरण घ्या, जिथे एका मिली सेकंदाला हजारो कोटी रुपयांचे व्यवहार होतात, तिथे जेव्हा तुमचा डेटा किंवा हे सगळा डेटा भारतात स्टोअर केलेला असतो, जवळ स्टोअर केलेला असतो आणि जर डेटा अमेरिकेत किंवा कोरियात किंवा ऑस्ट्रेलियात स्टोअर केला असतो त्याच्यामध्ये तुम्हाला काही मायक्रो सेकंदाचं ॲडव्हान्टेज मिळू शकतं आणि त्याच्यामुळे ज्या क्षेत्रामध्ये लो लेटन्सी डेटा युसेजचा उपयोग होतो तिथे देखील भारतात असं डेटा सेंटर महत्त्वाचं आहे. आणि गुगल हा काही एकटा नाही, गुगलनी सुरुवात केलेली आहे. गुगल ही या व्हॅल्युएशनच्या चेनमध्ये ऑलरेडी मला माहीत नव्हतं पण तिसरी चौथी कंपनी आहे. आता गुगलनी केल्यावर मला खात्री आहे ओपन AI पण हे करेल. सॅम अल्टमन भारतात आले होते, त्यांनी देखील भारताचं मार्केट 70-80 कोटी लोकांचं इंटरनेटचं आणि AIसाठीचं कशा प्रकारे विकसित होईल त्याच्यासाठी त्यांनी तेही प्रयत्न करणार आहेत. ChatGPTची किंमत त्यांनी भारतासाठी विशेष पॅकेज जे बाकीच्यांचं सगळ्यांचं 2000 रुपये महिना आहे, यांचं 400 रुपयात त्यांनी दिलं आहे, मी तेच वापरतोय. आणि त्यामुळे गुगल आलं, ओपन AI आलं की फेसबुक पण येईलच आणि मायक्रोसॉफ्ट पण येईलच. आणि ती भारतासाठी चांगली गोष्ट आहे, कारण भारत त्याच्यातनं अधिक चांगल्या प्रकारे इंटिग्रेट होईल. आपण आपली स्वदेशी विकासाची चळवळ चालूच ठेवणार आहोत, त्याच्यात खंड पडणार नाही आहे. पण सगळी गोष्ट काय आपण स्वतःची स्वतः करू शकत नाही, आपल्याला सहकार्याची, पण हे सहकार्य बरोबरीच्या वृत्तीने सहकार्य, आंखों से आंख मिलाकर बात करते हैं, अशा प्रकारचं जे मोदीजी काय म्हणतात अशा प्रकारचं सहकार्य आपल्याला हवं आहे. आणि ते सहकार्य करण्याची कोणाची तयारी नव्हती, पण आता या झोहोमुळे कदाचित त्यांनी आपल्या आधीच या सगळ्या गोष्टी ओळखल्या असतील, पाहिल्या असतील, पण या गोष्टी केल्या जात आहेत. ही चांगली गोष्ट आहे. याच्यातनं भारतीय स्टार्टअप क्षेत्राचाही फायदा होणार आहे, कारण या सगळ्या क्षेत्रामध्ये AI असेल, स्पेस असेल, याच्यामध्ये डेटा सेंटर्स, वीज या सगळ्या गोष्टी अतिशय आवश्यक आहेत आणि त्यामुळे या गोष्टी भारतात होत आहेत. स्वागताची गोष्ट आहे. आंध्र प्रदेशमध्ये त्या होत आहेत, महाराष्ट्रात होत नाही हरकत नाही, पण महाराष्ट्रात देशाच्या एकूण डेटा सेंटरच्या अर्धी डेटा सेंटर महाराष्ट्रात आहेत आणि त्यामुळे आंध्र प्रदेशात काही कंपन्या येतात तशा महाराष्ट्रातही येतील. मुद्दा असा आहे की त्यांना आपण इथे आणणार आहोत का कशातलंही काही कळत नाही म्हणून फक्त छाती पिटून विरोध करणार आहोत, हे आता आपल्याला ठरवायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.